1 मे नंतर चमकणार या सहा राशींचे भाग्य. जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये मी राशीचक्रातल्या 12 महत्त्वाच्या राशींमधल्या 6 अशा राशी सांगणार आहे ज्यांचे भाग्य येत्या काही महिन्यात चमकणार आहे, म्हणजेच त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्या राशी कोणत्या, चला तर या व्हिडिओत बघूया. या 6 राशींचे भाग्य चमकणार, आर्थिक लाभ होण्याची शक्यता येत्या काही महिन्यात दिसून येत आहे. जेव्हा एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला त्या ग्रहाचे संक्रमण म्हणतात. 1 मे 2024 रोजी बृहस्पती वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. हे गुरुगोचर 1 मे रोजी दुपारी 1:50 सुरू होईल. या गुरु संक्रमणामुळे अनेक राशींचे भाग्य उजळणार आहे. त्यातील पहिली राशी आहे मेष. ज्योतिषशास्त्रांच्या मते मेष राशीच्या लोकांसाठी गुरुचे संक्रमण खूप शुभ ठरणार आहे. या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी चांगली संधी मिळेल. याशिवाय जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा येईल आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. दुसरी राशी आहे वृषभ. या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जर तुम्ही खूप दिवसांपासून नवीन गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुमचे हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. याशिवाय आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तिसरी राशी आहे मिथुन. 1 मे 2024 रोजी गुरुचे संक्रमण मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात चांगली बातमी घेऊन येईल. ज्यांना मुले नाहीत त्यांना मुले होण्याची शक्यता आहे. लग्नाचा योग जुळून येईल. नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ चांगली आहे. तुम्हाला यामध्ये यश नक्की मिळेल. चौथी राशी आहे सिंह. तुमच्या जीवनात अनेक नवीन बदल घडू शकतात. कामानिमित्त तुम्हाला बाहेर जाण्याचा योग येऊ शकतो. बृहस्पतीच्या संक्रमणाच्या प्रभावामुळे या लोकांचे भाग्य उजळेल आणि त्यांना प्रसिद्धी देखील मिळू शकेल.
पाचवी रास आहे तूळ. व्यवसाय करणाऱ्यांचा नफा वाढू शकतो. जीवनात पुढे जाण्याच्या उत्तम संधी मिळू शकतात. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार केला असेल तर त्यात तुम्हाला फायदा होऊ शकतो. सहावी रास आहे धनु. गुरुच्या राशीच्या लोकांवर देखील याचा खूप शुभ प्रभाव पडणार आहे. या राशीचे लोक उपासना आणि अध्यात्मावर लक्ष केंद्रित करतील. पैशाशी संबंधित समस्या दूर होतील आणि यश मिळेल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.